Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जाओ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही उपाय हा करायचा आहे. पिवळ्या कवड्यांचा मी तुम्हाला कालच सांगितलं की आपण या दिवशी काय काय खरेदी करायला हवं, जे आपल्याला सोनं चांदीपेक्षा मौल्यवान आपल्या जीवनामध्ये राहील. तर या गोष्टी आपल्याला यापैकी तुम्ही एक जरी गोष्ट खरेदी केली तरी खूप आहे. नक्की ती आवर्जून तुम्ही जो तो व्हिडिओ बघितला नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ जाऊन बघा आपल्या याच यूट्यूब चॅनलवर. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, त्याचबरोबर आपल्याला या दिवशी हा 7 कवड्यांचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण याला सेवा देखील म्हणू शकतो, उपाय देखील म्हणू शकतो. तर तोच उपाय काय आहे, तीच सेवा काय आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, अक्षय म्हणजे काय, तर कधीही क्षय नसलेला. आणि या दिवशी जर आपण हा उपाय केला किंवा ही सेवा केली ना, तर त्या सेवेला कधीही मरण नसेल, कधीही त्याचा अंत नसतो, जो कायम क्षय असतो, ज्याला क्षय नाही. तर असा आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. तर चला मग काय सेवा आहे, काय उपाय आहे ते आपण बघू. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपल्याला 7 कवड्या घ्यायच्या आहेत. तुम्ही त्या अगोदर देखील आणून ठेवू शकता, आदल्या दिवशी वगैरे, किंवा त्या दिवशी आणून तुम्ही सेवा केली तरी देखील चालेल. पण जर आपण अगोदरच आणून ठेवली तर सेवा करण्यासाठी आपण कधीही करू शकतो, आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. त्यामुळे त्या अगोदर आणून ठेवा आणि त्यानंतर आपल्याला ह्या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी ही सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे, 7 आपल्याला पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत. तर हे लक्षात घ्या. आपण हे बघा, कवड्या आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लक्ष्मीवर्धक आहे आणि कुलदेवतेच्या ठिकाणी किंवा कुलदेवतेची कृपा प्राप्त होण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कवड्यांना खूप महत्त्व आहे. तर आपल्याला तर 7 कवड्या आपल्याला पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्या अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की त्या कुठून कुठून येतात आपल्याला माहीत नसतं, किती जणांचे त्याला हात लागतात, कोणाचे दूषित हात असतात. तर त्यामुळे सगळ्यात अगोदर आपल्याला त्या कवड्या या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्ही पाण्यानं धुवा, दुधाने धुवा, तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या यथाशक्तीनुसार आपल्याला ही सेवा करायची आहे. तर धुतल्यानंतर त्या संपूर्णपणे कोरड्या केल्यानंतर आपल्याला त्यांना हळद लावून किंवा तुमच्याकडे केसर जर असेल तर केसर लावून आपल्याला त्यांना पिवळ्या करायच्या आहेत त्या कवड्यांना, किंवा केसर नसेल तर हळद ही सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतेच, तर हळद लावून आपल्याला त्या पिवळ्या करायच्या आहेत, हे लक्षात घ्या. आता काही जण म्हणतील की ताई मग डायरेक्ट पिवळ्याच कवड्या घेऊ का? तर नाही. हे बघा, प्रत्येक सेवा करण्याची काहीतरी एक प्रोसेस असते, त्यामुळे ती सेवा जर आपण पूर्णपणे अगदी नियमित रीतिरिवाज रीतीने केली तरच त्याचा आपल्याला फायदा होत असतो, हे लक्षात घ्या. तर आपल्याला त्या पांढऱ्या कवड्या घेऊन त्या पिवळ्या करायच्या आहेत. तर त्या हळद लावून किंवा केसर लावून तुम्ही पिवळ्या करू शकता. त्यानंतर आपल्याला त्या कवड्या ह्या देवपूजेच्या देवा घर तुमचं जिथे असेल तर तिथे बसून आपल्याला आता सेवेला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला त्या कवड्यांना हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. तुम्ही त्या एका डिशमध्ये घेऊ शकता कवड्या किंवा हातावर जरी घेतल्या तरी देखील चालतील. तर त्या आपल्याला हातामध्ये घेऊन आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे, आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्याला त्या कवड्या या त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण केल्यानंतर त्यांना शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तेलाचा लावला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांच्या सेवेला ही सुरुवात करायची आहे. तर सेवा काय करायची, तर आपल्याला सगळ्यात अगोदर त्या कवड्या या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुम्ही डिशमध्ये घेऊ शकता किंवा डायरेक्ट हातावर घेतल्या तरी देखील चालतील, पण त्या उलट्या घ्यायच्या आहेत. म्हणजे काय, तर त्यांचा जो पाठीचा भाग, गोल भाग असतो बघा, तर तो आपल्याला वरतून करायचा आहे. अशा प्रकारे, म्हणजे त्यांचं जे काही तोंड असतं ते खालच्या बाजूने आणि वर तिथे गोल भाग येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा त्या 7 कवड्या आपल्याला ठेवायच्या आहेत आपल्या हातावर किंवा डिशमध्ये तुम्ही जिथे कुठे ठेवणार असाल. आणि त्यानंतर आपल्याला सेवा काय करायची आहे, तर आपल्याला श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करायचं आहे. हे बघा, श्रीयंत्रावर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करण्याची सेवा करत असतो बघा. त्याचप्रमाणे आपल्याला त्या कवड्या हातात घेऊन आपल्याला श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करायचं आहे. पण फलश्रुती आपल्याला 16 वेळेस म्हणायची नाही आहे, फक्त आपल्याला फलश्रुतीपर्यंत श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि फलश्रुती ही सगळ्यात शेवटी म्हणजे 16व्या वेळेसच आपल्याला एकदाच फलश्रुती म्हणायची आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर आता एवढं 16 वेळेस म्हणावं का किंवा एकदा म्हटलं चालेल का, तर नाही. हे बघा, आपल्याला अपेक्षा असते की देवाने आपल्याला भरपूर काही द्यावं, त्यामुळे आपल्या देवाकडून पण आपल्याला, देवाला सुद्धा आपल्याकडून अपेक्षा असते की आणि माझी सेवा कराल, त्यामुळे आपल्याला भरपूर काय पाहिजे, मग आपण सेवासुद्धा भरपूर काही केली पाहिजे. त्यामुळेच आपल्याला श्री सुक्तमचं पठण 16 वेळेस करायचं आहे.
आणि एकदा त्याच्यानंतर फलश्रुती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही मराठीमध्ये म्हणा, संस्कृतमध्ये म्हणा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही एक वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र कोणता? तर विष्णू गायत्री मंत्र कोणता? तर तो आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे. तो आपल्याला एक माळ जप करायचा आहे. जर एक माळ नाही तर कमीत कमी आपल्याला 24 वेळेस हा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या लक्ष्मी गायत्री मंत्राचा देखील आपल्याला 24 वेळेस जप करायचा आहे. एक माळ जप केला तर अतिउत्तम आहे, पण कमीत कमी आपल्याला 24 वेळेस तरी याचा जप करायचा आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर कुबेर गायत्री मंत्र, ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः हा मंत्र कुबेर मंत्र आहे. तर याचा देखील आपल्याला 24 वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर नवार्ण मंत्र जो आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला, या नवार्ण मंत्राचा आपल्याला 24 वेळेस जप करायचा आहे. जास्तीत जास्त एक माळ तुम्ही जप केला तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला नवार्ण मंत्राचा जप केल्यानंतर त्यानंतर आपल्याला त्या कवड्यांचं काय करायचं आहे, तर त्या कवड्या आपल्याला एका पिवळ्या पोटलीमध्ये तुम्ही बांधून ठेवू शकता. तुमच्या देवघरामध्ये जरी बांधून ठेवल्या तरी देखील चालेल, किंवा तशीच जी डिशमध्ये आपण जशी सेवा केलेली आहे तशीच डिश तुम्ही आपल्या देवघरामध्ये ती पूजू शकता, ती देवघरामध्ये आपल्या ठेवू शकता. तर आता ती सेवा करून तेवढीच त्या दिवशीच फक्त सेवा करून झालं का, तर नाही. हे बघा, कुठलीही सेवा जर आपण सातत्याने केली तरच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आणि तुम्ही जर ही सेवा रोज जर तुम्ही ही सेवा दररोज सातत्याने 40 दिवस जर केली तर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा कर्जबाजारीपणा जर तुम्हाला अडी समस्या, कर्जबाजारीपणाच्या संकटांचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला त्यामध्ये नक्कीच हा फायदा होऊन जाईल. त्यामध्ये तुम्हाला नक्कीच त्याचा परिणाम बघायला मिळेल म्हणजे मिळेल. हे बघा, ही 100% मी तुम्हाला सांगू शकते. ही सेवा भरपूर जणांनी आजपर्यंत केली आहे आणि त्यांना सगळ्यांना हा अनुभव आलेला आहे. हे बघा, ही जर सेवा मनोभावे सातत्याने जर केली ना 40 दिवस तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होत असतो. ही अशी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्हाला दररोज 40 दिवस जर तुम्ही सेवा करणार असाल संकल्पयुक्त. तर हे बघा, तुम्हाला त्या कवड्या या रोज धुण्याची गरज नाही, त्यामुळे रोज धुतल्या नाही तर त्याचा पिवळेपणा जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला दररोज फक्त त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून तुम्ही ही सेवा करायची आहे. त्याला धुतल्या नाही दररोज तरी देखील चालेल, पण तुम्ही दर महिन्याच्या मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला अशा दिवशी अशा दर महिन्यातून एकदा तरी, दर महिन्यातून एकदा तरी आपल्याला ही सेवा पुन्हा करायची आहे. तर सेवा करताना आपण पुन्हा त्याला जर तुम्ही महिन्याच्या महिन्या करत असाल तर त्या आपल्याला पुन्हा जशी मी तुम्हाला सेवा पूर्णपणे सांगितली की त्याला धुवून स्वच्छ करून आपल्याला त्याचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा ती सेवा करायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण जर सेवा केली ना तर नक्की आपल्याला आपल्या घरामध्ये हे सुख, समृद्धी, शांतता आणि भरभराटी बघायला नक्की मिळेल. आणि आपल्याला जर कर्जबाजारीपणा वगैरे असेल तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला नक्की त्याचे परिणाम हे बघायला मिळतील. तर आणि ही सेवा करून हे बघा, मी तुम्हाला असं काही सांगणार नाही की तुम्हाला खूपच काही मिळेल, पण काही वेळेस आहे ना, प्रामाणिक जेव्हा कष्ट आपण करत असतो ना तर त्या प्रामाणिक कष्ट करताना सुद्धा आपल्याला नशिबाची ही साथ लागत असते. तर त्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या असतात, हे लक्षात घ्या. हा फक्त सेवा करायची आणि कष्ट करायचे नाही असं नाही, तर जर तुम्ही कष्ट केले तरच तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. आणि तेच प्रामाणिक कष्ट जर आपण करतो आहे तर त्यालाच आपल्याला नशिबाची साथ हवी आहे, म्हणूनच आपल्याला या सेवा करायच्या असतात, हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.